यामध्ये सरळ सरळ या खात्याने आणि मंत्र्यांनी सरळ सांगितलं आहे की आमची एवढी रक्कम देणं बाकी आहे, 2114 कोटी. आणि त्यांनी सांगितलं की वेगवेगळ्या ठिकाणी वाढती डिझेल खर्च, वाढती वाहन व्यवस्था याच्यामुळे खर्च केला आहे. प्रॉव्हिडंट फंडाचा पैसा हा राष्ट्रपतींना सुद्धा वापरता येत नाही, अशा प्रकारचा नियम आहे आणि अशा प्रकारचे सूचना आहे. जर अशा प्रकारची रक्कम प्रॉव्हिडंट फंडाची ती दर महिन्याला त्याचे होते आणि मालकाचा शेअर सुद्धा त्या ठिकाणी तशा प्रकारे जमा होतो, दोघांचा शेअर जमा होतो आणि तो जमा झालेल्या शेअर्सवर इंटरेस्ट आणि व्याज मिळत असतं. हे असताना जर पैसे मिळाले नाही तर त्या कामगाराचं तेवढंच नाही, कर्मचाऱ्याचं व्याजासकट नुकसान होत आहे. हा फौजदारी गुन्हा आहे, हा फौजदारी गुन्हा आहे. माझं स्पष्ट म्हणणं आहे, या प्रकारे ज्यांनी या पैशाचा वापर केला असेल त्याच्यावर तुम्ही ताबडतोब गुन्हा दाखल करून हे पैसे तत्काळ जमा करणार का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, हे पैसे कर्मचाऱ्यांचे आहेत, त्याचा वापर करायचा अधिकार शासनानं कुणालाही दिलेला नाही, आमच्या अधिकाऱ्यांना तर बिलकुलच नाही आहे. परंतु मी माझ्या पहिल्याच प्रश्नाच्या म्हणजे आपल्या परिणय फुकेंच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये सांगितलं, ही वस्तुस्थिती आहे की कामगारांना आपण पगारवाढ जी केलेली आहे, त्याचबरोबर ज्या पद्धतीनं आपण मध्यंतरीच्या काळामध्ये काही सवलती दिलेल्या आहेत, त्या सवलतीच्या अनुषंगानं काही रक्कम जी होते, पैसे कुठेही गेलेले नाही सभापती महोदय. मासिक तूट आहे ती 64 कोटी आहे. जानेवारी 25 मध्ये जे अखेर सवलत मूल्यांची रक्कम आहे 582 कोटी येणे बाकी आहे, शासनाकडूनच येणं बाकी आहे. आणि तसेच मानव विकास योजनेचे 268 कोटी रुपये येणे बाकी आहे आणि त्यामुळे ही परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे. परंतु कर्मचाऱ्यांच्या व्याजाच्या रकमेचे नुकसान झालेले नाही आणि त्यांना व्याज जमा करण्यात येत आहे सभापती महोदय, त्यामुळे कर्मचाऱ्यांचं कुठेही नुकसान होणार नाही आणि एकही कर्मचाऱ्यांचा भविष्य निर्वाह निधीचा जो पैसा आहे तो इतरत्र खर्च झालेला नाही.
अनिल परब.
एक मिनिट, एक मिनिट. सभापती महोदय, मंत्री महोदय आमच्या प्रश्नाला उत्तर देत नाहीयेत. खर्च किती झालाय, पगार किती झालाय, शासनाकडनं किती पगार येत आहे. साधा नियम असा आहे, तुम्ही प्रॉव्हिडंट फंड ऍक्ट काढून बघा. प्रॉव्हिडंट फंड ऍक्ट मध्ये जर कामगारांचे पैसे कापले आणि जर ते भरले गेले नाहीत तर त्याला तात्काळ अटक केली पाहिजे त्या विश्वस्ताला. या सरकारचे ज्या एसटी कामगारांचे जे तारणहारे आहेत, सदावर्ते, गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत, मी जेव्हा मंत्री होतो एक महिना पैसे नाही भरले, दुसऱ्या महिन्यात जाऊन तक्रार करायचे, ताबडतोब अटक करा विश्वस्त मंडळाला. आणि आता 6 महिने त्यांची खीळ बसलेली आहे.
प्रश्न
तुम्ही जे सांगताय ना शासनाचे पैसे आले हा प्रश्न नाहीये, तुम्ही कामगारांचे पैसे कापलेत आणि कापलेले पैसे तुम्ही जर भरले नसतील तर तो फ्रॉड आहे, ती चिटिंग आहे कामगारांबरोबर, हा गुन्हा आहे, तो गुन्हा दाखल करायची गरज नाही. सुमोटो हा गुन्हा होतो त्याच्यामध्ये, कारण तुम्ही एखाद्याचे पैसे कापून घेतलेत आणि ते जिथे भरायला पाहिजे तिकडे. आणि प्रॉव्हिडंट फंड ऍक्ट अतिशय स्पष्ट आहे, याच्यामध्ये नो अँटिसिपेटरी बेल, याच्यामध्ये नो बेल, याच्यामध्ये कामगाराच्या हक्काच्या पैशावरती जो डल्ला मारतो त्याला सरळ आतमध्ये टाकलं जातं. आणि अशा प्रकारचे ते कुठे गेले तारणहार, ते एक खाली गेलेत, एक तर दिसतच नाहीयेत, आणि एक जे बँकेचे विश्वस्त बसलेले आहेत आता, या सगळ्यांनी त्यावेळेला एसटी खड्ड्यात घातलेली आहे आणि त्याचे परिणाम भोगताय तुम्ही. पण प्रश्न असा आहे की ज्यांनी प्रॉव्हिडंट फंड ऍक्ट तोडला, ज्यांनी कामगारांचे पैसे कापले आणि भरले नाहीत, त्यांच्यावरती आजच्या आज गुन्हा दाखल करून त्यांना ताबडतोब अटक करणार का?
प्रश्न प्रश्न
कारण तशी नियमात तशी तरतूद आहे आणि तुम्हाला ती कटावीच लागेल, नाहीतर या कटामध्ये तुम्ही देखील सह आरोपी आहात असा आरोप कदाचित उद्या होईल. कारण आता तुम्ही परत एसटी मंडळावर आलात अध्यक्ष म्हणून, आमच्यावरती हा आरोप व्हायचा आणि म्हणून तुमच्यावरती आरोप व्हायला नको असेल तर आजच्या आज एसटीचा कोण जो अध्यक्ष असेल, जो कोण असेल त्याच्यावरती जो MD असेल किंवा हे जे विश्वस्त मंडळ आहे तुमचं प्रॉव्हिडंट फंडला डायरेक्ट जात नाही, तुमच्याकडे ट्रस्ट आहे एसटीचा, या एसटीच्या ट्रस्टीना ताबडतोब आजच्या आज अटक करून ताबडतोब कामगारांच्या पैशाला दिलासा देणार का? आणि हे पैसे ताबडतोब किती दिवसात त्यांच्या खात्यात जाणार हे जरा स्पष्ट करा.
मंत्री महोदय,
सभापती महोदय, मी उत्तर दिलं होतं की 10 तारखेलाच अर्थसंकल्प जाहीर झाला आणि अर्थसंकल्पामध्ये
आता आपण जरा जागेवर बसा. मंत्री महोदय बोलतात, आपण जरा बसा. आपलं ऐकून घेतलंय, मंत्री महोदयाचं उत्तर ऐका आपण.
अर्थसंकल्पामध्ये एसटी
एक मिनिट जरा बसा.
महामंडळाला भरघोस प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिलेला आहे, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. परंतु आजपर्यंत काही गोष्टी आता बघा, सन्माननीय सदस्य परब साहेब फक्त ॲडव्होकेट नाहीये, त्या खात्याचे मंत्री सुद्धा होते, त्यामुळे निश्चितपणे त्यांना माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे आणि जाणीव पण आहे. त्या खात्यामध्ये त्यांनी एवढी वर्ष अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. जर काय त्यांचा सल्ला त्यांच्याकडून ह्या संदर्भात काय सल्ला घ्यायचा असेल तर मी निश्चितपणे सल्ला घेईल त्यांच्याकडून. परंतु सभापती महोदय, आपल्या माध्यमातून मी सांगतो, एसटी कामगारांचा कुठल्याही प्रकारचा भविष्य निर्वाह निधीचा एकही रुपया त्यांचा खर्च केला जाणार नाही. काही परिस्थिती बघा, काही परिस्थिती वातावरणानुसार आणि काही राज्य शासनाच्या निधीच्या अभावी काही गोष्टी घडत असतात, परंतु शेवटी कुणाची तक्रार आलेली नाही. अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, आणि सभापती महोदय, प्रामुख्याने मीही सांगितलं की अनेक आंदोलन माझ्या सुद्धा ऑफिसच्या बाहेर जाऊन त्यांनी आंदोलन केले, यांच्या समोरच केलेलं असं नव्हे अध्यक्ष महोदय. त्यामुळे
आपण मंत्री महोदय उत्तर द्या.
नाही, माझं सन्माननीय सदस्यांचं हेच म्हणणं आहे. शेवटी अहो एसटी महामंडळ आपलं आहे, हे कर्मचारी आपले आहेत आणि अशा कर्मचाऱ्याला कुठल्याही त्यांच्यावर अन्याय होणार नाही ही जबाबदारी माझी. आणि त्याचबरोबर
बसा बसा.
सभापती महोदय, ह्या सन्माननीय सदस्यांना काही चुकीची माहिती उपलब्ध झालेली आहे. सभापती महोदय, कामगारांच्या खात्यावर PF ची रक्कम जमा आहे आणि त्याचे त्यांना व्याजही दिलेलं आहे. त्यामुळे काही चुकीची माहिती या सभागृहामध्ये आणून पटलावर आणू नका सभापती महोदय.
प्रवीण दरेकर बोला.
प्रसाद. सभापती महोदय, या ठिकाणी उत्तरामध्ये अनिलजी, सभापती महोदय,
प्रवीण दरेकर, आपण बोलायचं नाही का आपल्याला?
हो बोला. सभापती महोदय, या ठिकाणी उत्तरामध्ये सन्माननीय मंत्री महोदयांनी शासनाने या ठिकाणी मान्य केलेलं आहे की PF ची आणि सगळी रक्कम त्या ठिकाणी द्यायची बाकी आहे, ही कबुली दिलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर सत्यता पडताळायची काय आवश्यकता नाही. बँकेत जमा आहेत. माझा बेसिक प्रश्न आहे सभापती महोदय, या ठिकाणी प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी प्रतिपूर्ती शासनाला करावी लागते आणि ST कर्मचारी त्या ठिकाणी त्यांचा पगार मिळावा, वेळेत त्यांचा पगार मिळत नाही, सातत्यानं त्यांना वेळ लागतो. मी एका ST कंडक्टरचा मुलगा आहे. माझी या ठिकाणी परिवहन मंत्री आपल्याला विनंती आहे की STच्या असणाऱ्या जागा सगळं एक मेकॅनिझम निर्माण करा आणि ST कर्मचाऱ्यांना त्यांचा वेळेत पगार त्यांच्या ठरलेल्या तारखेला कसा मिळेल या संदर्भात काही कृती योजना आराखडा शासनाने बनवावा.
प्रश्न विचारा. दरेकर साहेब, प्रश्न विचारा.
नाहीतर प्रत्येक वेळेला शासनाने 200 कोटी दिले पगार केला, पुन्हा पुढच्या वेळेला दिले पगार केला, तर मला वाटतं हा कष्ट करणाऱ्या ST कर्मचाऱ्यांवर अन्याय आहे. या संदर्भात ठोस उपाययोजना किंवा एखादी काही कृती आराखडा आपण तयार करणार का आणि ST कर्मचाऱ्यांना न्याय देणार का?
सभापती महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य प्रवीण दरेकर यांनी जी सूचना केली आहे त्या सूचनेच्या अनुषंगानं कृती आराखडा आपण निश्चितपणे लवकरात लवकर तयार करू.
भाई जगताप,
महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय,
3 मिनिटं राहिले तर आपला जरा प्रश्न विचारा.
एक असं आहे की उत्तर भलतीकडेच भरकटते. फक्त आपला संबंध जो ST कामगारांचा PF कापलेला आहे तो तुम्हाला ठेवताच येत नाही, तो तुम्हाला भरावाच लागतो, कायदा आहे. आणि जसं हे जे म्हणाले तसं किंवा सगळेच म्हणतात आहेत, सगळ्यांच्या भावना तशाच आहेत, दरेकरांच्या त्याच भावना आहेत. तुम्हाला नाही करता येत, ते ठेवताच येत नाही. मग तुम्ही एका ठिकाणी कबूल करताय की आम्ही भरलेला नाही, याचा अर्थ तो कुठेतरी आहे. कारण पगारातनं जेव्हा पगार तुम्ही अदा करता त्यावेळेला तो ऑटोमॅटिकली कापला जातो, त्याच्यासाठी काही वेगळं काहीच यंत्रणा नसते. म्हणजे ज्यांनी हा PF कापून ठेवलेला आहे स्वतःकडे असेल आणखी कुठे असेल, हा गुन्हा आहे. याच्यामध्ये मफतलाल, याच्यामध्ये बिर्ला, याच्यामध्ये आपल्या देशातले बडे बडे उद्योगपती हात घातलेत आम्ही, कारण तो कायदाच आहे. आम्ही काही फार मोठं शौर्य केलं नाही. आणि म्हणून आमचा जो आग्रह आहे की या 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 याचे जे ट्रस्टी आहेत, यांचे जे MD आहेत, यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना आपण आतमध्ये टाकणार आहात का, हा एकच प्रश्न. ती प्रोव्हिजनच आहे, ती प्रोव्हिजनच आहे. आणि त्यांचा जो PF आहे त्या PFच्या बाबतीमध्ये आपण सांगताय की आता पैसे आलेत भरू, असं नाही करता येणार.
प्रश्न प्रश्न
त्यामुळे या MD वर आणि त्यांच्या त्या ट्रस्टींवर तुम्ही तात्काळ गुन्हे दाखल करणार का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, माझ्या समोर एवढे दिग्गज कामगार नेते बसलेले आहेत, भाई जगतापांसारखा कामगार नेता, सचिन भाऊ अहिरांसारखा कामगार नेता, त्यामुळे कामगार क्षेत्राविषयी एवढी माहिती ह्या लोकांना आहे की त्यांच्याकडनं त्यांच्याबरोबर राहून राहून आम्ही सुद्धा भरपूर काही शिकलोय अध्यक्ष सभापती महोदय. त्यामुळे मी त्यांच्या निदर्शनाला ही गोष्ट आज आणू इच्छितो की कामगारांच्या खात्यावर PF ची रक्कम पूर्णतः जमा आहे, किंबहुना त्यांना त्याचे व्याज सुद्धा जमा केलेले आहेत. मग कुणावर कारवाई करण्याचा प्रश्नच येत नाही. उगाच कारण नसताना तुम्ही बोलताय म्हणून कुणावर कारवाई करणार? अरे अशा बरोबर आहे सभापती महोदय, नाहक कुणाला तरी अडचणीत आणण्यासाठी किंवा कुठल्या तरी अधिकाऱ्यांचा रोष आहे म्हणून त्याला त्याची चौकशी करण्यासाठी अशा प्रकारे जर आरोप कोणी विरोधक करत असेल तर ते चुकीचं अध्यक्ष महोदय. त्यामुळे सभापती महोदय,
श्रीकांत भारतीय,
सभापती महोदय, मुळामध्ये हे दोन प्रश्न होते आणि एक क्लब केलेले प्रश्न आहे. माझा वेगळा प्रश्न होता, हा क्लब केलाय.
प्रश्न विचारा, अर्धा मिनिट बाकी आहे.
सभापती महोदय, प्रश्नाच्या उत्तरामध्ये असा उल्लेख केला आहे की प्राप्त निधी पुरेसा नसल्याने एसटी कर्मचाऱ्यांचे अधिकाऱ्यांचे PF असा उल्लेख आहे. जर हा मूळ उत्तर आहे मूळ प्रश्नाचं, प्राप्त निधी पुरेसा करण्यासाठी एसटी महामंडळांनी काही विशेष प्रयत्न करण्याची योजना आखली आहे का? स्वयं निर्माण करण्याची काही योजना आखली आहे का? तसं मूळ प्रश्नाचं उत्तर शोधलं पाहिजे असं मला वाटतं.
यांच्या उपप्रश्न विचारेपर्यंत आणि मंत्री उत्तर देईपर्यंत प्रश्नोत्तराचा तास वाढवण्यात येत आहे.
माननीय मंत्री महोदयांनी याचा काही रोडमॅप तयार केलाय का हे सांगावं.
नाही नाही निश्चितपणे त्याचा रोडमॅप तयार करण्यात येईल आणि भविष्यामध्ये अशा कुठल्याही तक्रारी येणार नाही याची काळजी घेण्यात.